संपन्न होत असताना आज
हे फोटो काढतात ते ठेवा.
चला उद्घाटन सोहळा संपन्न होत असताना राजू भैया यांच्या शुभ हस्ते खेळपट्टीच्या पुष्प अर्पण केलं जात आहे. क्रिकेटमध्ये सर्वात वंदनीय अशी वस्तू जी म्हणजेच यष्ट्यांचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. अतिशय देखणं स्वरूप इंटर बॉक्स क्रिकेट. आज तब्बल सहा मॅचेस आहेत, उद्या दहा मॅच खेळली जातील. त्यामुळेच आज थोडा उशीर झालाय, पण उद्या कुठलाही उशीर करता कामा नये याची नोंद देखील घ्या. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पाचा जयघोष करून आपण या स्पर्धेचा उद्घाटन करतोय. पहिला श्रीफळ वाढवला जातोय राजू भैया यांच्या शुभ हस्ते. या परिसरातील एक आदराने घेतलेलं नाव म्हणजेच राजू शिंदे, राजू भैया यांच्या शुभ हस्ते. त्याचबरोबर सावंत साहेब उपस्थित आहेत, शिरसाट साहेब उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन संपन्न होत आहे. चला महिमा एट टीमचा कॅप्टन आणि सी एस के चा कॅप्टन फ्रंट या टॉस केला जाईल. आज राजू भैया काय नऊ वाजेपर्यंत बॅटिंग सोडणार नाही, भरपूर खेळत असताना. चला.